नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. या आधी आपण जे ट्रेंड ॲनालिसिस हा व्हिडिओ घेतलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्याला पर्यावरण या विषयामध्ये जो टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय संस्था आणि करार यावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. तर तुम्हालाही लक्षात आलं असेल की आपल्याला प्रश्न हे मॉडरेट लेवलचे असतात आणि डायरेक्टली फॅक्च्युअल असतात, त्यामुळे तुम्हाला फार डिटेलमध्ये करार करण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे की जो करार झालेला आहे तो कुठल्या साली संमत करण्यात आला, पास करण्यात आला, त्यानंतर भारताने तो कधी स्वीकृत केला आहे आणि त्या कराराचा उद्दिष्ट काय आहे. एवढ्या तीन गोष्टी जरी तुम्ही प्रत्येक कराराच्या केल्या तरी तुमचा क्वेश्चन टॅकल होणार आहे. तर मग त्याच अनुषंगाने या लेक्चरमध्ये मी काय करते, या लेक्चरमध्ये मी तुम्हाला संपूर्ण पर्यावरणीय करार जे असतात तर त्यांची एक PDFच दिलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तीन गोष्टी आहे, कराराचं नाव, त्याचं इयर आणि त्याचा उद्देश, एवढंच तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे. ठीक आहे. आता बघा, लेक्चर स्टार्ट होण्याच्या आधी मी परत एकदा सांगते तुम्हाला. आपण बघितलं होतं की पर्यावरणमध्ये आपण दोन भाग करतो. बघा, एक म्हणजे जैवविविधता संवर्धन आणि दुसरा जो भाग आहे तो म्हणजे पर्यावरणीय समस्या. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये जे आपण करार बघणार आहोत तर ते करार आपण पर्यावरणीय समस्या या टॉपिकचे बघणार आहोत. आजच्या सेशनमध्ये आपण जैवविविधता करार हे कव्हर करणार नाही आहोत. याचं कारणही मी तुम्हाला सांगते, कारण जैवविविधता संवर्धनाच्या संदर्भात जेही करार पारित करण्यात आले तर त्यामध्ये महत्त्वाचे असतात त्या म्हणजे संस्था. तर आंतरराष्ट्रीय संस्था आणि त्यांचा जो रोल आहे तर तो टॉपिक प्रिपेअर करत असतानाच आपण करार त्यामध्ये कव्हर करतोय. तर आजच्या या सेशनमध्ये आपण पर्टिक्युलरली कुठले करार बघणार आहोत, तर पर्यावरणीय समस्या ज्या आहेत तर त्यांना टॅकल करण्यासाठी जेही करार करण्यात आले ते करार आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करतोय. तर बघा, पहिला जो करार आहे तो कुठला आहे, तर पहिला करार हा व्हिएन्ना करार आहे जो 1985 मध्ये स्वीकृत करण्यात आला. आता याचं उद्दिष्ट काय आहे, त्याचं सिंपल उद्दिष्ट आहे बघा, ओझोन थराचं संरक्षण आपल्याला करायचं आहे, कारण हवामान बदल किंवा जागतिक तापमानवाढ ही प्रमुख समस्या निर्माण झाली होती आणि त्यासाठी महत्त्वाचा घटक कुठे कोणता होता, तर तो म्हणजे की ओझोन जे आहे, म्हणजे पृथ्वीच्या स्थितांबरमध्ये जे ओझोनचा लेअर आहे तर त्या ओझोनच्या लेअरला कुठंतरी अवक्षय होतोय किंवा त्या ओझोनचं लेअर कुठेतरी डिप्लीट होतोय. मग हे समस्या जी आहे या समस्येला टॅकल करण्यासाठी व्हिएन्ना हा करार पारित करण्यात आला. यामध्ये प्रमुख फोकस जो आहे तो कुठल्या पदार्थावर करण्यात आला, तर तो करण्यात आला आहे HFC and CFC.
ठीक आहे, हायड्रोफ्लुरोकार्बन अँड क्लोरोफ्लुरोकार्बन हे जे पदार्थ आहे जे ओझोनला काय करताय, कुठेतरी डिप्लीट करतायत, तर त्यांचं जे उत्सर्जन आहे ते कमी करण्यावर भर देण्यात आला होता. तर तुम्हाला बघा परीक्षेसाठी काय काय लक्षात ठेवायचं आहे, याची स्वीकृती कधी करण्यात आली, त्यानंतर याचा प्रमुख उद्दिष्ट कोणता आहे आणि भारताने या करारावर कधी स्वाक्षरी केली, तर हे तीनच मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. बघा भारताने कधी स्वाक्षरी केली आहे, तर ती केली आहे 19 जून 1991 मध्ये. नेक्स्ट बघा यालाच रिलेटेड मग परत पुन्हा मॉन्ट्रियल करार करण्यात आला जो 1987 मध्ये स्वीकृत करण्यात आला. आता या कराराचं उद्दिष्ट काय आहे, तर हॅलोन्स आणि क्लोरोफ्लुरोकार्बन यांचा वापर 1996 पर्यंत बंद करायचा आहे आणि 2030 पर्यंत मात्र पूर्णतः बंद करायचा आहे. म्हणजे यांनी दोन फेजेस दिले की ठीक आहे, कमर्शियल जर यूज असेल तर आपण काय करतोय, 1996 पर्यंत अंशतः कमी करायचा आहे आणि 2030 पर्यंत मात्र पूर्णपणे हे पदार्थ उत्सर्जन बंद झाले पाहिजे, असा याचा उद्देश होता. ठीक आहे, आणि जे विकसनशील देश होते तर या विकसनशील देशांना 10 वर्षाची जास्त मुदत या करारामार्फत देण्यात आली होती. तर हा एक मुद्दा देखील तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचा आहे. भारताने कधी स्वाक्षरी केली आहे, तर भारताने 14 सप्टेंबर 1992 ला या करारावर स्वाक्षरी केली आहे, म्हणजेच हा करार मान्य केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर मग बघा यामध्ये काही प्रॉब्लेम क्रिएट झाले म्हणून यालाच अमेंडमेंट म्हणून एक करार करण्यात आला ज्याला आपण म्हणतो किगाली करार. आता हा किगाली करार कधी करण्यात आला, तर किगाली करार 2016 ला करण्यात आला. आता या कराराचा उद्देश काय होता, तर बघा हा अमेंडमेंट करार आहे, म्हणजे मॉन्ट्रियल करारामध्ये जे काही लूपहोल्स होते तर ते कव्हर करण्यासाठी किगाली करार आला. यांनी काय केलं बघा, हानिकारक हरितगृह वायूंचे हायड्रोफ्लुरोकार्बन्सचे प्रमाण टप्प्याटप्प्याने कमी करण्याचा निर्णय यामध्ये करण्यात आला. म्हणजेच इथे उद्दिष्ट काय होता, मॉन्ट्रियल करारमध्ये काय करण्यात आलं होतं, त्यांनी कुठलीही पडताळणी करण्या शिवाय किंवा त्यांनी कुठलेही फ्युचर प्लॅनिंग करण्याशिवाय डिरेक्टली देशांना सांगितले होते की या या वर्षापर्यंत तुम्हाला या पदार्थांचं उत्सर्जन कमी करायचं आहे. मात्र हे असे पदार्थ आहेत ज्यांना कमर्शियल यूज फार जास्त आहे, मग कमर्शियल यूज असल्यामुळे कुठेतरी इकॉनॉमीवर त्याचा इम्पॅक्ट होणार होते, त्यामुळे अनेक देशांनी अनेक कमर्शियल कंपनींनी त्याचा विरोध केला होता. मग हे सर्व गोष्टी कन्सिडर करून यांनी किगाली करार आणला. किगाली करार आणल्यानंतर मग त्यांनी सर्व फ्युचर प्लॅन कन्सिडर करून त्याचे टप्पे पाडले. मग टप्प्याटप्प्यांमध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्या देशामध्ये किती प्रमाणात उत्सर्जन केल्या जाते असे पदार्थ जे कुठेतरी डायरेक्टली ओझोनला हानिकारक आहे, तर त्यांचे टप्पे केले आणि टप्पे केल्यानंतर मग त्यांना टार्गेट देण्यात आलं की या या तारखेपर्यंत तुम्हाला किंवा या या वर्षापर्यंत तुम्हाला इतक्या प्रमाणात घट करायची आहेत. तर अशा पद्धतीने हे टेबल करून यामध्ये वर्गीकरण केलं वेगवेगळ्या देशांचं, म्हणजे develop country, under develop country अशा पद्धतीने. तर परत इथे तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे बघा, याचं उद्दिष्ट लक्षात ठेवायचं आहे.
ठीक आहे. त्यानंतर किगाली करार किती देशांनी मान्य केला हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 197 देशांनी मान्य केला होता हा करार. हा मॉन्ट्रियल कराराची दुरुस्ती आहे हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये स्पेशल असं काय केलं आहे तर यामध्ये स्पेशल असं म्हणजे प्रत्येक देशाचं किंवा ओव्हरऑल जगात जेवढेही देश आहेत तर त्या प्रत्येक देशाचं त्यांनी काय केलं आहे, टप्प्यांमध्ये विभाजन केलेलं आहे. तर हे याचं एक प्रमुख उद्दिष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे मिनामाटा करार. आता हा बरेचदा पेपरमध्ये विचारला गेलेला आहे. तर मिनामाटा करार कशाच्या संदर्भात आहे बघा, 2013 मध्ये याची स्वीकृती करण्यात आली. टोटल सदस्य जे होते हे 115 होते. भारताने कधी स्वीकृत केला तर 2018 मध्ये भारताने हा स्वीकृत केला. आता मिनामाटा कराराचं उद्दिष्ट काय होतं प्रमुख, तर प्रमुख उद्दिष्ट होतं ते म्हणजे मर्क्युरी जो असतो तो मर्क्युरीचं उत्सर्जन कमी करण्यासाठी, ज्याला आपण पारा म्हणतो मराठीमध्ये, त्याचं उत्सर्जन कमी करणे हा या कराराचा प्रमुख उद्दिष्ट होता. का बरं, कारण आपण बघितलंय जैव आवर्धन ही प्रक्रिया होते आणि जैव आवर्धन प्रक्रिया झाली की पारा कुठेतरी फूड चेनमध्ये अन्न साखळीमध्ये प्रवेश करतो आणि असं करत करत तो केवळ वनस्पती किंवा प्राण्यांनाच नाही तर मानवासाठी देखील हानिकारक ठरतो. त्यामुळे पाऱ्याचं उत्सर्जन कमी करणे हा मिनामाटा कराराचं प्रमुख उद्दिष्ट होतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट करार कुठला दिला आहे आपल्याला, नेक्स्ट दिला आहे बेसल करार. परत हा देखील एक PYQ होता, लास्ट लेक्चरमध्येच बघितलाय आपण. बेसल करार कशासाठी करण्यात आला तर बघा, हानिकारक कचरा जो असतो म्हणजे आपण अनेक कमर्शियल सबस्टन्स तयार होतात, ते कमर्शियली पर्पजसाठी वापरण्यात येतात आणि मग जो कचरा त्यापासून निर्माण होतो किंवा जे वेस्ट प्रोडक्ट त्यापासून तयार होतात ते पर्यावरणामध्ये असेच टाकून दिल्या जातात. म्हणजे समुद्रामध्ये आता कचरा जमा होतोय, अनेक जमिनीवर म्हणजेच लँडवर देखील कचरा जमा होतोय आणि हा कचरा कुठेतरी पर्यावरणासाठी हानिकारक ठरतोय. इवन ह्या कचऱ्यामधले काही हानिकारक पदार्थ जे असतात ते परत अन्न साखळीमध्ये प्रवेश करतात आणि ते मग मानवासाठी देखील हानिकारक ठरत आहे. मग अशा वेळेस हा जो हानिकारक कचरा आहे याची विल्हेवाट लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मग जेव्हाही अनेक देशांमध्ये आयात निर्यात होत असते अशा पदार्थांची, तर मग त्यापासून निर्माण झालेला कचरा ही मोठी समस्या तयार होते. मग या कचऱ्याचं विल्हेवाट कशा पद्धतीने लावायला पाहिजे त्या संदर्भात केलेला हा करार आहे. तर हा करार कधी करण्यात आला, 22 मार्च 1989 मध्ये हा करार करण्यात आला होता. याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली, 1992 पासून सुरू झाली. भारताने कधी स्वीकार केला तर त्याच वर्षी, ज्या वर्षी अंमलबजावणी सुरू झाली त्याच वर्षी भारताने स्वाक्षरी केली होती. याचं ठिकाणही आहे बेसल, हे कुठे आहे, स्वित्झर्लंडमध्ये आहे. एकूण किती सदस्य होते तर 187 सदस्य देश होते ज्यांनी हा स्वीकार केला. मात्र स्वाक्षरी केलेले देश किती आहे तर 53.
हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. याचा उद्देश काय आहे तर हानिकारक कचरा कमी करणे हा यांचा मेन उद्देश आहे. आणि आणखी एक पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे यामध्ये, तो म्हणजे पॉईंट नंबर 3. बघा, या करारात किरणोत्सारी कचऱ्यांचा समावेश होत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जे रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल असतात किंवा जे इलेक्ट्रिक वेस्ट ज्याला आपण म्हणतो, तर हा कचरा कुठेही यामध्ये समाविष्ट नाही आहे, म्हणजे त्या संदर्भात हा करार नाही आहे. तर हे एक एक्सेप्शनल केस आहे जी पेपरमध्ये विचारल्या जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला हा एक मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे मेन्शन केलेले आहेत की कुठले कुठला जो कचरा आहे तर त्याची उदाहरणेही दिलेली आहेत, कोणते पदार्थ आहेत त्या संदर्भात, पण तुम्हाला इतकं डिटेलमध्ये करायची गरज नाही आहे, एकदा जस्ट रीड करून घ्यायचं आहे. चलो, नेक्स्ट करार जो आहे तो आहे रोटरडॅम करार. आता रोटरडॅम करार कशा संदर्भात आहे बघा, निर्यात करणाऱ्या देशांनी निर्यात होणाऱ्या पदार्थांची पूर्ण माहिती आयात करणाऱ्या देशांना द्यावी या संदर्भात करण्यात आलेला हा करार आहे. आता सिंपल बघा, अनेकदा काय असते की जेव्हा व्यापार होतो आणि आयात निर्यात केली जाते तेव्हा एखादा पदार्थ जर आपण वापरला आणि त्यापासून जो कचरा निर्मिती होते किंवा त्यापासून जे वेस्ट प्रोडक्ट तयार होते हे हानिकारक असतात किंवा यामुळे पर्यावरणाचं नुकसान होते, अशी माहिती ज्या दोन देशांमध्ये आयात निर्यात होत असते तिथे पुरवल्या जात नाही. म्हणजेच सपोज एक एक्झाम्पल कन्सिडर करा की भारताने एक यक्स नावाचा पदार्थ आहे तो एका देशातून आयात केला, तो आयात केल्यानंतर आपण यक्स या पदार्थाचा वापर केला, पण वापर करत असताना या पदार्थामुळे अत्यंत पर्यावरणीय प्रदूषण होतोय, नदी प्रदूषण होतंय किंवा पर्यावरणीय समस्या निर्माण होते. आता हे झाल्यानंतर आपल्याला मग जेव्हा आपण दाद मागतो किंवा जेव्हा आपण याची कंप्लेंट करतो तेव्हा ज्या देशाकडून आपण यक्स पदार्थ घेतला आहे तो देश हे गोष्ट स्वीकार करत नाही किंवा याचा ब्लेम स्वतःवर घेत नाही. ते डिरेक्टली म्हणतात की आम्हाला कुठलीही माहिती नाही किंवा आता तुम्ही काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने ही समस्या टॅकल करायला पाहिजे याबद्दलही आम्हाला माहिती नाही. मग अशा केसेस होऊ नये यासाठी कुठला करार करण्यात आला आहे तर यासाठी रोटरडॅम हा करार करण्यात आला आहे. म्हणजेच काय की कुठल्याही दोन देशांमध्ये आयात निर्यात जेव्हा होईल तर त्यावेळेस ज्या पदार्थांची आयात निर्यात होत आहे त्याचे तपशील माहिती देणं हे बंधनकारक असणार आहे. तर हा करार कधी स्वीकार करण्यात आला? हा करार 1998 मध्ये स्वीकार करण्यात आला. ठीक आहे. याची अंमलबजावणी कधी केली तर ती केली आहे 24 फेब्रुवारी 2004 रोजी. सदस्य देश किती आहेत? 161 सदस्य देश आहे आणि स्वाक्षरी केलेले राष्ट्र किती आहे तर ते 72 आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे स्टॉकहोम करार. आता स्टॉकहोम करार हा बरेचदा करंट अफेअरमध्ये न्यूजमध्ये असतो. स्टॉकहोम करार कशाच्या बाबतीत आहे? तर इथेच दिलाय, Stockholm Convention of Persistent Organic Pollutants म्हणजे POP. असे प्रदूषके जे दीर्घकाळासाठी वातावरणामध्ये राहतात आणि प्रदूषण घडवून आणतात त्यांना आपण काय म्हणतो? Persistent organic pollutant. तर यासाठी करण्यात आलेला हा करार आहे, ज्याची स्वीकृती बघा 22 मे 2001 रोजी करण्यात आली. अंमलबजावणी कधी करण्यात आली? तर 17 मे 2004 रोजी करण्यात आली. सदस्य किती आहे? 183 राष्ट्र या कराराचे सदस्य होते. भारताने देखील या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. मात्र एक गोष्ट इथे परत एक्सेप्शन लक्षात ठेवायचं, अमेरिकाने या करारावर स्वाक्षरी केलेली नाही आहे. ठीक आहे, तर असे काही एक्सेप्शनल पॉइंट आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. स्टॉकहोम करारावर अमेरिकेने साईन केलेली नाही आहे, म्हणजेच हा करार अमेरिकेने स्वीकार केलेला नाही आहे. ठीक आहे, बाकी याचे जे प्रोव्हिजन्स आहेत ते इथे दिलेले आहे, हे जस्ट एकदा तुम्हाला रीड करायचे आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे जे करार आहेत तर हे आपल्याला वारंवार पेपरमध्ये विचारले जातात, तर हे तुम्हाला जस्ट एकदा रीड करायचे आहे आणि यातले तीन तीन जे पॉईंट आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, आता बघा अनेक विद्यार्थ्यांच्या क्युरीज येत आहे की आपण समर्पण हा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे, तर समर्पण हा इनिशिएटिव्ह नेमका कोणासाठी आहे, तर इथे मी त्याबद्दलही तुम्हाला थोडं क्लिअरिटी देते. समर्पण हा जो इनिशिएटिव्ह आहे हा आपण आपल्या अकॅडमीमध्ये म्हणजेच vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन स्टुडंट जे आहेत, ज्यांनी ऑनलाईन कोर्सेस परचेस केलेले आहेत, म्हणजेच कुठले कुठले बघा, जे ऑनलाईन इंटिग्रेटेड बॅचचे स्टुडंट आहे, त्याच पद्धतीने ज्यांनी सिंहावलोकन मूल्यांकन सारख्या बॅचेस घेतलेल्या आहेत, तर अशाच विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेला हा इनिशिएटिव्ह आहे. यामध्ये काय असणार आहे, तर यामध्ये तुम्हाला परीक्षाभिमुख रिव्हिजन करून देण्यात येणार आहे. तर जो सब्जेक्ट तुमचा झालेला आहे, जो सब्जेक्ट तुम्हाला शिकवण्यात आलेला आहे, तर त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीने जेही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला रिवाईज करून दिल्या जातील, जेणेकरून ज्या पद्धतीने बघा आजच मी तुम्हाला संपूर्ण करारांचे एक रिव्हिजन करून दिले की कुठले करार इम्पॉर्टंट आहे, त्यामधले कुठले टॉपिक तुम्हाला करायचे आहे, तर त्याच पद्धतीने सर्व विषयांची रिव्हिजन तुम्हाला करून देण्यात येतील. तर आपण याला प्रॉपरली शेड्यूलच केला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर शीट येणार आहे, तर त्यामध्ये कुठल्या सब्जेक्टची रिव्हिजन कधी असणार आहे, त्याचा वेळ काय असणार आहे, तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आपल्या अकॅडमीचे जेही ऑनलाईन कोर्सेस परचेस केलेले स्टुडंट आहे तर त्यांनी हे लाईव्ह सेशन अटेंड करणं अनिवार्य आहे, जेणेकरून तुमची कंप्लीट रिव्हिजन होणार येणाऱ्या 28 सप्टेंबर या परीक्षेच्या दृष्टीने. ठीक आहे, तर याबद्दल तुम्हाला कुठलीही आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करा, अदरवाईज तुम्ही कमेंट देखील करू शकता. धन्यवाद.